आंतरराज्यीय कार चोरी करणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपी गजाआड, एक पाच लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार जप्त. मोटरसायकल चोरी शोध पथक व उपनगर पोलीस ठाण्याची संयुक्त कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त सो नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी मोटरसायकल चोरी शोध पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेश केले होते. नाशिक शहरातून कार चोरी करून त्या तामिळनाडू व कर्नाटक राज्यात विक्री करणारी आंतरराज्य टोळी कार्यरत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने कार चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीतील आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त सो गुन्हे यांनी सूचना केल्या. माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाह, दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप, रवींद्र दिघे, भगवान जाधव यांना बुलढाणा व इतर जिल्ह्यात पाठवून आरोपींची माहिती प्राप्त करून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन आरोपींचा शोध घेत असताना शेख नदीम शेख दाऊद हा आंतरराज्य टोळीतील मुख्य आरोपी असून तो त्याच्या साथीदारांच्या मदतीने वेगवेगळ्या जिल्ह्यातून कार चोरी करून त्या तामिळनाडू व इतर राज्यात विक्री करत असल्याची माहिती प्राप्त केली होती. सदर आरोपीचा शोध सुरू होता. आरोपी शेख बदीन शेख दाऊद, वय बत्तीस वर्ष, मुक्काम पोस्ट धाड, जिल्हा बुलढाणा या शिरूर पोलीस ठाणे, पुणे ग्रामीण यांच्या मदतीने अटक करण्यात आली. त्यानंतर त्याचा पुढील ताबा घेऊन त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने त्याचे साथीदार नामे आरोपी किशोर पवार व विशाल जाधव यांच्या मदतीने नाशिक शहरातून कार चोरी करून तामिळनाडू राज्यातील आरोपी नामे डेव्हिड यास विक्री केल्याचे निष्पन्न झाले. खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आले आहेत. उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे, मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त सो, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपआयुक्त सो गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र सपकाळे व पोलीस निरीक्षक उपनगर पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार वाहक योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश जगझाप, रवींद्र दिघे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, गणेश वडजे, सर्व नेमणूक मोटरसायकल चोरी शोध पथक, गुन्हे शाखा, नाशिक शहर, पोलीस हवालदार वाहक संदीप हिवाळे, स्वप्नील सपकाळे, नेमणूक उपनगर पोलीस ठाणे यांनी केली आहे.